नमस्कार, अ, मी संजय देशमुख. आम्ही सदर इथले नागरिक आहोत, रघुनाथ नगर इथले. अ, तुम्ही पाहताय की पाच महिन्यापासून इथलं काम चालू आहे, ड्रेनेजचं, रस्त्याचं. हे चांगली बाब आहे, पण हे काम अतिशय संथ गतीने चालू आहे. भर पावसाळ्यातसुद्धा आम्ही वेळोवेळी महानगरपालिका इथं गेलो की जे रस्ते उखडले होते, आम्हाला साधं चलता बी येत नव्हतं. कित्येक आम्ही पडलो रहिवासी इथले. तरी तसेच हे इथं ड्रेनेजचं काम सुरू झालेलं आहे. अ, आपण पाहू शकता की हा ड्रेनेज एक लाईन खोदली होती की जेणेकरून पाणी जावं आणि नंतर दुसऱ्या लाईननं ड्रेनेजचं पाईप टाकलं, तरी हे ड्रेनेज अजून सद्यस्थितीत न बुजवल्यामुळं तर ह्याचा घाण पाणीचा साठा स- साचलेला आहे आणि हा साठ्यामुळं रोगराई पसरत आहेत आणि डास जन डासं वगैरे येत आहेत, ज्याच्या जेणेकरून मलेरिया होत आहे. पहिलेच अफाट असंख्य आजार पसरलेले आहे आणि या शासनाच्या अनुषंगानं कुठंतरी मुळं, ह्या गुत्तेदारामुळं म्हणा, इथं रोगराई पसरत आहे. आमची स- विनंती आहे की त्यांनी तात्काळ हे बुजवावं आणि हे रस्त्याचे जे उखडून ठेवलेले आहेत, हे बघू शकता आपण, ते रस्त्याचं तिकडं ते रस्ते सगळे उखडलेले आहेत आणि ह्याच्यामुळे भयानक ॲक्सिडेंट होत आहेत. तरी अं, तुम्हाला ल- आम्ही काल बी आम्ही माननीय उपायुक्त यांच्याकडे गेलो होतो आणि निवेदन दिलो. हे जवळपास आमचे तीन चार वेळेस झाले, तरी तात्काळ त्यांनी हे काम होतं. बोला बोला. तसेच अं, शेळके साहेब सुद्धा आहेत.
आम्ही वारंवार या महानगरपालिकेमध्ये जाऊन पुन्हा पुन्हा विनंती करत करत होतो होतो की बाबा, आमचा जो रस्ता आहे तो आम्हाला सरळ पायानं सुद्धा चालता येत नाही. पण याच्यावर सर्व अधिकारी अर्ज घेतात, तसेच ठेवतात आणि आम्ही करू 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 असे हजार वेळेस त्यांचे आश्वासन झाले, पण आतापर्यंत त्या आश्वासनाची इथं कुठलीही बाब दिसून आलेली नाही. आता आमचं शेवटचं आपल्याला सांगणं आहे, जर याच्यापुढे महानगरपालिकेने किंवा संबंधित अधिकाऱ्याने आमच्या नगरमध्ये जे काही रोगराई पसरत आहे किंवा रस्त्यानं चालता येत नाही याची काही जबाबदारी घेतल्याशिवाय किंवा हे काम चालू केल्याशिवाय तुम्ही याच्यामध्ये कुठलीही म्हणजे इनिशिएटिव्ह घेतलं नसेल तर आम्ही या नगरवासियाच्या तर्फे आम्ही टोकाचं पाऊल पुढे उचलणार, एवढी मी शाश्वती देतो.
आणि तसेच जसं म्हणतात की मोदी साहेबांनी केलेले की हर घर ज नल योजना, जल योजना, त्या पद्धतीनं आम्हाला कोणतीही महानगरपालिकेचे कोणतीही आम्हाला सोयीसुविधा उपलब्ध नाही आणि आम्ही त्याचे सर्व टॅक्स भरतो. ही कितपत योग्य आहे ह्या महानगरपालिकेच्या प्रशासकीय अधिकाऱ्यांनी अं, थोडं लक्षात घ्यावं आणि आम्हाला कचरा घंटागाडी, कचरा गाडी आणि इथले लाईट सुविधा हे आम्हाला उपलब्ध करून द्यावं. अन्यथा आम्हाला अं, नाईलाज असतो सर्व महिला, पुरुष, लेकरासहित अ, महानगरपालिकेच्या ठिकाणी आंदोलनाचा पवित्रा घ्यावा लागेल आणि या पूर्ण पूर्णपणे शासन आणि प्रशासन जबाबदार राहील.